छत्रपती शिवाजी महाराज की, अगस्ती महाराज की,
धर्मवीर संभाजी महाराज की.
एक मिनिट.
एकच फॅक्टर. आमदार साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा या उक्तीप्रमाणे अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब ज्या पद्धतीने निवडून आले त्या पद्धतीने अकोले तालुक्यामध्ये संपूर्ण हा विकासाचा ओढ एका बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे त्यांनी जे सांगितलं होतं की बसस्थानक आपल्याला करायचं आहे, आपल्याला बाजारतळ करायचं आहे, त्याचप्रमाणे सुंदर असं बसस्थानक छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक अकोल्यामध्ये झालं आहे. परंतु त्यासाठी नव्या गाड्यांची गरज होती. साहेबांनी शब्द दिला होता की मी 5 ते 10 गाड्या देऊ शकेल आणि देणंच. या पद्धतीने आज 1 मे आहे, मी महाराष्ट्र दिन आहे, त्या गर्दीवर आज अकोल्यामध्ये अकोले बसस्थानकासाठी 2 गाड्या या ठिकाणी सुसज्ज झालेल्या आहे आणि या दिमाखामध्ये या ठिकाणी साजरा. विशेष म्हणजे आजची ही जी काय पूजा आज डॉक्टर साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. एक वेगळा आनंद खरं तर या सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये पाहायला मिळतोय आणि अकोले तालुक्यामध्ये एक अजून विकासामध्ये भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. तर डॉक्टर साहेबांनी जसा शब्द दिला होता तो शब्द आता कुठंतरी पूर्णत्वात गेल्यासारखा आपल्याला पाहायला मिळते. थोडंसं जाणून घ्या साहेब, ज्या पद्धतीने आपण शब्द दिला होता त्या पद्धतीने आपला शब्द आज साकारतोय, काय सांगा?
जय महाराष्ट्र. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा. आज आपल्या दृष्टीनं महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन हा महत्त्वाचा आजचा उत्सव आहे आणि सर्व ह्या कामगारांची अस्मिता आहे. आणि त्या दिवशी अकोले आगाराला 2 बस आल्यात, पण तशा ह्या मे महिन्याच्या शेवटपर्यंत 10 बस पूर्णत्वाला येणार आहेत आणि नवीन क्वालिटी बस आहेत. खरं तर महाराष्ट्रात सगळीकडेच बसेसचा प्रॉब्लेम होता, म्हणून प्रत्येक डेपोला थोड्या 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 बसचा पुरवठा होतो आहे. आणि मी डेपो मॅनेजर दाराडे साहेबांना सांगितलं होतं की मी ह्या एप्रिलच्या शेवटी बस देऊ शकेन. तर आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य, रात्री बस दाखल झाल्या आणि उद्या परत 2-4 बस येतात आणि मे महिन्याच्या शेवटला असा 10चा कोटा पूर्णत्वाला येतो आहे. आणि परत भविष्यात आम्ही मिनी बसेस पण मागवल्यात. आणि सांगायला मला आनंद काय की आत्ता माझ्याकडं 48च बस होत्या. खरं तर त्या कोरोनाच्या आधी जवळजवळ आमच्या डेपोला 60-62 बसेस होत्या, पण एवढ्या कमी बसेसमध्ये ह्या सगळ्यांनी व्यवस्थित मॅनेजमेंट करून सगळीकडं बसेस जात आहेत. आणि अजून चांगली बाब म्हणजे रस्ते चांगल्या झाल्यामुळं टाईम वाचतो आहे, बसेसचा मेंटेनन्स वाचतो आहे, असं सगळं होतं आहे ना. आता तर कोऱ्या करकरीत बसेस आल्या, नाही तर पहिलं काय व्हायचं की नगरवरून नवी एक बस ते ढापायची आणि दोन जुन्या पाठवून द्यायच्या, असा सगळा पराक्रम चालायचा. तर आता नव्या बसेस येत आहे, ज्या अजून स्क्रॅप होणार आहे त्या काढून बाकीच्या बसेस येतील. आता जून महिन्यामध्ये स्कूल चालू होईल, शाळा चालू होतील, तर पहिल्यांदा जिथं विद्यार्थ्यांची मागणी पहिल्यांदा त्यांना बसेस द्या, मग बाकीच्या नागरिकांच्या तर आपल्याला जिथं जिथं मागणी तिथे दिलं पाहिजे, पण विद्यार्थी पहिला त्यांना सुविधा देणं आपलं काम आहे. मला वाटतं तुम्ही जमलात, सगळे यांची इच्छा होती की एक आपल्याला सकाळी पूजा करायची आहे आणि तो मुहूर्त महाराष्ट्र दिनाचा निघाला आणि दराडे साहेब हे सगळेजण इथं, खरं तर तुम्ही गेल्या वर्षी जर पाहिलं असेल तर इथं चिखल होता, उभं राहायला जागा नव्हती, बाकी स्टँडची अवस्था खूप वाईट होती. पण मी कृपा करून ह्या भारताच्या नागरिकांना विनंती करतो, पाकिस्तानची तर काही कोणी इथे येणार नाही, की बस स्थानकावरती गुटखे खाऊन थुकू नका, पानं खाऊन थुकू नका, विड्या सिगारेट टाकू नका, कारण हे बसस्थानक आपलं आहे, महाराष्ट्र आपलं आहे, रस्ते आपले आहेत, शाळा आपल्या आहेत, कार्यालय आपले आहेत, याला जतन केलं पाहिजे. आणि मी खरं सांगतो की जे असे गुन्हे करतायत ना, थुकून कुठेही गुटखे खाऊन थुकताय कुठं, हे देशद्रोही आहेत माझ्या दृष्टीनं. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात, हे देशद्रोहीच आहे. त्यामुळं जर तुम्ही खरंच भारताचे नागरिक असाल, महाराष्ट्राचे नागरिक असाल तर खूप जबाबदारीनं वागलं पाहिजे. मला वाटतं महाराष्ट्र दिनाचा, कामगार दिनाचा हा मी संदेश देतो आणि आपण तसं वागूया. माझ्या बसस्थानकाला तर जीवापाड जपा. मी हा काही बसस्थानकासाठीचा निधी नव्हता, मी माझ्या आमदार निधी, बाकीचा जनसुविधेचा निधी अशी निधी वापरून हे बसस्थानकाचं काम केलं आहे. त्यामुळं इथं नक्की मी जीव ओतून काम केलं आहे, तुम्ही पण त्याला जीव लावा ही विनंती करतो आणि परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर माणसाच्या मूलभूत गरजा आणि मूलभूत गरजांवर डॉक्टर लहामटे साहेबांनी खरं तर लक्ष केंद्रित आहे. आपल्यासोबत दराडे साहेब आहे. खरं तर आपल्या उपस्थितीमध्ये आपण व्यवस्थापक असताना या सुंदर अशा बसस्थानकाचं काम झालं आहे. आज 2 गाड्या आहेत, अजून काही 8 गाड्या येणार आहे, काय सांगा?
खरं तर खूप अभिमानाची बाब आहे का आज आपल्या महामंडळाच्या ताफ्यामध्ये अकोले आगारात 2 ज्या नवीन बसेस आलेल्या आहे, त्याचं श्रेय जर कोणाचं असेल तर आपल्या प्रतिनिधी लहामटे साहेबांचं आहे. कारण त्यांनी गेल्या 6 महिन्यापासून साहेब आपल्याला बस येणार येणार या ठामपणे सांगितलं होतं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जेव्हा बस पोचायला लागल्या तेव्हा प्राधान्यक्रमाने साहेबांनी आपल्याला गाड्या दिलेल्या आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या अकोले तालुक्यातील सगळ्या जनतेमार्फत आणि आमच्या कामगार साहेबांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. आणि साहेबांनी जसं आपल्याला उच्च दर्जाचं असं बसस्थानक दिलं आहे, आपल्याला जिथं आपण उभे ती भूमी त्यांनी नीट करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे साहेबांचं प्लॅनिंग जर बघितलं का मायक्रो प्लॅनिंग आहे, साहेब या रस्त्याने जात जरी असले तरी अरे अमुक अमुक तार तिथं आहे किंवा साहेब मी ही गाडी बघितली त्या गाडीला बोर्डचं असं होतं किंवा काय, इतकं बारीक नाही का विचार करणारा प्रतिनिधी आपल्याला अकोले तालुक्याला लाभले. खरंच या अकोलेकरांचं आणि आमच्या कर्मचाऱ्यांचं भाग्य आम्ही समजतो. साहेब, आपण तुमच्या सूचना तर आम्हाला कायमच असा खेड्यापाडे बस गेली पाहिजे, त्यांना बस गेली पाहिजे. साहेब, तुम्ही जो शब्द टाकला तो आम्ही कुठेही प्रकारे कमी पडू दिला नाही आणि इथून पुढेही कमी पडणार नाही. तुम्ही जो नावलौकिक या तालुक्यामध्ये मिळवायचा प्रयत्न केला ते निश्चित आमचा याच्यामध्ये हातभार राहणार, ही आम्ही ग्वाही व्यक्त करतो. आणि हे अकोले आगार गेल्या 4 महिन्यापासून साहेब आर्थिकदृष्ट्या नफ्यात आलेलं आहे आणि याचं जर खरं योगदान असेल तर आपलं आहे, कारण आपण जी सुंदर वास्तू निर्माण करून दिली किंवा गाड्यांबद्दल जे आपण जो पाठपुरावा केला त्याचा इम्पॅक्ट ह्या.
आज 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभमुहूर्तावर आपल्या अकोले आगाराला प्रवाशांची होत असलेली गैरसोय लक्षात घेता आमदार साहेबांनी प्रयत्न करून आपल्याला नव्या लालपरी 10 गाड्या अकोलेसाठी उपलब्ध झाल्या अकोले डेपो, त्याच्याबद्दल पहिल्यांदा आमदार साहेबांना धन्यवाद देतो.
आज आपल्या डेपो अकोले आगारामध्ये 2 नवीन बसेस आलेल्या आहेत. तर या बसेस आल्यामुळं आम्हाला खूप आनंद होत आहे. व या बसेसला इथं येण्यामध्ये डॉक्टर लहामटे साहेब, दराडे साहेब व भापकर साहेब यांचे खूप मोलाचे योगदान आहे. व नवीन बस आल्यामुळं आम्हाला आता पुढं बस चालवण्यात खूप आनंद वाटेल.
आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं अकोले बस आगारासाठी आमदार लहामटे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून एकूण 10 बस येणार आहेत, परंतु आज पहिल्या टप्प्यामध्ये 2 बस या ठिकाणी आलेल्या आहेत आणि सांगायला विशेष आनंद होतोय की आमदार साहेबांच्या प्रयत्नातून अकोले बस स्थानक असेल, अकोले शहर असेल, एकदम चांगल्या पद्धतीचं काम या शहरामध्ये चालू आहे. अकोले आगार आपण जर आता पाहिलं असेल तर एक वेगळी कात या आगाराने टाकलेली आहे. आणि खरं तर आगार सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनेही आज या ठिकाणी हा आनंदोत्सव साजरा होत आहे. 1 मे आज कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज 2 बसचं अनावरण आमदार साहेब आणि आमदार साहेबांच्या सुविज्ञ पत्नी पुष्पाताई लहामटे यांच्या दोघांच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत पूजा होऊन आज या 2 बस या आगारासाठी खऱ्या अर्थाने प्रवाशांसाठी सुरू केलेल्या आहे.
आमच्या अकोले आगारात 2 बस आलेल्या आहेत. खूप छान वाटतंय, म्हणजे आज पहिल्यांदा नवीन बसमध्ये बसायला मिळतंय आणि त्याचप्रमाणे अगस्तीला चाललोय हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे देवाच्या ठिकाणी पहिली बस घेऊन चाललोय आम्ही आणि त्याचा मान आम्हाला भेटतोय. खूप छान वाटतंय, खूप म्हणजे खूप
चांगलं वाटतं. पहिल्यापेक्षा आता लहामटे साहेबांच्या काळात खूप बदल झालेला आहे आणि आमचे डेप्युटी मॅनेजर दराडे साहेब त्यांच्यामुळं, भापकर साहेब त्यांच्यामुळं आम्हाला काम करण्यात प्रोत्साहन मिळतंय आणि नवीन गाड्या आल्या तर चांगलं वाटतंय.
खूप छान वाटतंय आम्हाला. अकोले आगाराला 2 बस आल्या, अजूनही 8 बस येणार आहे, 10 बस अशा एकूण बस होणार आहे. खूप छान वाटतं. बसत नव्हती आम्हाला आमच्या आगाराला, खूप दिवस झाले बस नव्हती.
आज अकोले तालुक्यात नवीन दोन बस दाखल झालेल्या आहेत. पुढच्या 3 दिवसात अजून 3 बस या ठिकाणी दाखल होणार आहे आणि मे महिना संपेपर्यंत शालेय विद्यार्थ्यांसाठी आनंदाची असणारी गोष्ट म्हणजे पूर्ण 10 बस आपल्या अकोले आगारासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी उपस्थित होणार आहेत. तरी मी आमदार साहेबांचे सर्वांच्या वतीने आभार मानतो. नक्कीच आम्ही तिरंगा यात्रेमध्ये हिवरगाव या गावात गेलो होतो, तर तिथं एक चिमुकली आली आणि साहेबांना म्हटली, मामा मामा, आमच्या इथून आम्हाला अकोल्याला शाळेत जाण्यासाठी बस द्या. त्याच दिवशी साहेबांनी संकल्प केला होता की आपल्या अकोले आगारासाठी बस चालू करायची आणि लवकरच त्या मुलीची, लहानग्या साहेबांच्या भाचीची इच्छा पूर्ण करतील साहेब, अशी अपेक्षा मानूया. आणि पुन्हा एकदा आमदार साहेबांचे खूप खूप धन्यवाद मानतो की एवढे सुंदर रस्ते या ठिकाणी अकोले तालुक्यात झालेत, त्याच्यामुळं आता कानाकोपऱ्यात बस पोहोचण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्याबद्दल धन्यवाद.